अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्माने पुनीत झालेल्या शिवजन्मभूमीमध्ये नारायणगावचं ग्रामदैवत आई मुक्तादेवीच्या दर्शनाने आज ठाकरे बंधूंचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या युतीचे उमेदवार सौभाग्यवती सोनालताई मकरंद पाटे यांच्या निवडणुकीचा अर्ज भरण्यासाठी आज सर्व महिला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. सर्वांच्या उपस्थितीमध्ये थोड्याच वेळात नारायणगाव स्टँडपासून आपण जुन्नर ह्या ठिकाणी जाऊन हा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. माननीय सोनालताई मकरंद पाटे यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करत असताना गेले अनेक वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय मकरंदभाऊ पाटे यांनी समाजामध्ये अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले. त्या माध्यमातून समाजाची सेवा करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून सर्वच जण आणि सोनालीताई पाटे हे देखील अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये त्या ठिकाणी सहभागी होत असतात. त्यामध्ये किल्ले दर्शन सहल असेल, त्याचनंतर अनेक माता भगिनींना तीर्थक्षेत्राची सहल त्या ठिकाणी आयोजित करून तीर्थक्षेत्राचं दर्शन घेण्याचा, दर्शन त्यांना मिळण्याचा लाभ त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाला आहे. सुशिक्षित असं नेतृत्व, त्याचप्रमाणे सामाजिक असलेलं हे व्यक्तिमत्व सोनालीताई मकरंद पाटे हे निवडणुकीच्या निमित्ताने आज जुन्नर या ठिकाणी फॉर्म भरणार आहेत. ते देखील आपल्याला या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतात.
नमस्ते, मी सोनाली मकरंद पाटील, वारूळवाडी गणात पंचायत समितीला उभी आहे. आज देवी मुक्ताईचा आशीर्वाद घेऊन मी आज फॉर्म भरायला निघाले आहे. तरी सगळ्यांनी मला साथ द्या आणि पंचायत समितीच्या मार्फत ज्या योजना येतात त्या सगळ्या मी तळागाळात पोहोचवण्याचं नक्की काम करेन. वारुळवाडी इथे आपलं ऑफिस चालू करून जास्तीत जास्त लोकांना वेळ देण्याचा मी प्रयत्न करेन. तरी सगळ्यांनी प्रचंड बहुमताने मला विजय करून द्या अशी मी सगळ्यांना विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.